श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 8 जून हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी नोकरी, व्यवसाय, करिअर, पैसा, आरोग्य, शिक्षण, प्रेम, कुटुंब या बाबतीत कसा असेल, तसेच या आठवड्यात निर्जला एकादशी येत आहे आणि बुध मिथुन राशीमध्ये व मंगळ सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे, याचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल हे तुम्ही पाहणार आहात. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीनुसार शुभरंग, शुभमंत्र आणि शुभ उपाय हे देखील तुम्ही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात जून महिन्याचा पहिला आठवडा तुमच्या राशीसाठी काय खास घेऊन येत आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कर्ताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीसाठी हा आठवडा चढ उतारांचा राहील, परंतु मेहनतीने तुम्ही अडथळ्यांवर मात करू शकाल. आठवड्याच्या सुरुवातीस कामात काही लहान सहान अडचणी येण्याची शक्यता आहे. वरिष्ठांची मर्जी तुम्हाला राखावी लागेल. व्यावसायिक भागीदारांशी गैरसमज वाढू शकतात. या आठवड्यात काही चांगल्या कामासाठी खर्च होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या बजेटमध्ये थोडा फरक पडू शकतो. प्रेमसंबंधासाठी आठवडा फारसा चांगला नाही. कौटुंबिक जीवनात खेळीमेळीचे वातावरण राहील. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांशी गैरसमज टाळण्यासाठी संवाद कायम ठेवा. अविवाहितांना काही नवीन स्थळे चालून येतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आव्हानात्मक असू शकतो. अभ्यासात एकाग्रता राखण्यासाठी अधिक प्रयत्नही तुम्हाला करावे लागतील. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. रक्तदाबाचा त्रास असलेल्या व्यक्तींनी नियमित तपासणी करावी. कामाच्या अतिताणामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. वाहन चालविताना विशेष काळजी घ्या. तसेच विजेच्या उपकरणांपासून सावध राहा. या आठवड्यात मेष राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज रात्री झोपताना 5 वेलदोडे उशीखाली नियमित ठेवा.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भोक्ताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीसाठी हा आठवडा करिअरच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरू शकतो. या काळात तुम्हाला कामाच्या नवीन संधी मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या मेहनतीला आणि प्रयत्नांना फळ मिळेल. कार्यालयात नवीन प्रकल्पांची जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाऊ शकते. 5 जून नंतर व्यापारातही प्रगती होण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी संपर्क वाढवल्यास भविष्यात त्याचे चांगले फायदे तुम्हाला दिसून येतील. आर्थिक बाबतीत या आठवड्यात काही चढउतार दिसू शकतात. आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि बचतीसाठी शक्य असल्यास आर्थिक सल्लागाराची मदत घ्या. प्रेमसंबंधामध्ये या आठवड्यात काही रंजक घडामोडी घडतील. अविवाहित व्यक्तींना कोणीतरी खास भेटण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात या आठवड्यात काही चढउतार राहू शकतात. लहान सहान गोष्टींवरून गैरसमज किंवा वाद होण्याची शक्यता दिसत आहे. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात आरोग्याला प्राधान्य देणेही महत्त्वाचे आहे. ऋतुमानानुसार होणारे आजार किंवा जुनाट दुखणी पुन्हा डोके वर काढू शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. या आठवड्यात वृषभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज तुळशीची 5 पाने खाऊन कामाला सुरुवात करा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चेताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असण्याची शक्यता आहे. देवगुरु बृहस्पती तुमच्या राशीत विराजमान असल्याने तुम्हाला कामात यश आणि प्रगती मिळेल. शनी महाराज देखील 10व्या स्थानात असल्यामुळे नोकरीत तुमची स्थिती मजबूत होईल. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील आणि प्रशंसाही करतील. सुरुवातीला कामात थोडी धावपळ असली तरी संयमाने तुम्ही तुमची कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. व्यावसायिक दृष्ट्याही हा आठवडा चांगला असून व्यापारात वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसायात बदल करण्यासाठी ग्रहमानाची तुम्हाला साथ मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला राहील. धनप्राप्तीचे योगही दिसत आहेत आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. प्रेमसंबंधात हा आठवडा खूपच भावनात्मक असेल. अविवाहित लोकांना नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी चांगल्या संधीही मिळतील. कौटुंबिक जीवनात सुख शांती नांदेल. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला राहील. ऊर्जा आणि उत्साह तुमच्यामध्ये भरपूर असेल. जुने आजार असल्यास त्यात सुधारणा दिसून येईल. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहील. या आठवड्यात मिथुन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज 3 हळकुंडे नियमित जवळ ठेवा. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ज्ञाताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीसाठी हा आठवडा संमिश्र फलदायी राहील. सप्ताहाच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी काही नवीन आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. तुमच्या स्वभावात थोडा राग किंवा चिडचिडेपणा वाढण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे सहकारी किंवा वरिष्ठांशी संबंध बिघडू शकतात. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यवसायात चढउतार येतील, परंतु नाराज होऊ नका. प्रयत्नांनी यश नक्कीच मिळवता येईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य राहण्याची शक्यता आहे. कोणतीही मोठी आर्थिक समस्या येणार नाही, मात्र धनप्राप्तीसाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. प्रिय व्यक्तीबरोबर कुठेतरी फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. मंगळ आणि केतूचा योग कौटुंबिक जीवनात काही समस्या निर्माण करू शकतो, ज्यामुळे कुटुंबात अशांतता वाढू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही एकाग्रतेने अभ्यास कराल आणि त्याचे चांगले परिणामही तुम्हाला दिसून येतील. आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला या आठवड्यात काळजी घ्यावी लागेल. अतिविचार करणे किंवा मानसिक ताण घेणे तुमच्या प्रकृतीसाठी हानिकारक ठरू शकते. या आठवड्यात कर्क राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज रात्री झोपताना उशीखाली एक सुपारी नियमित ठेवा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम देह्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीसाठी हा आठवडा संमिश्र फलदायी राहील. या आठवड्यात काही महत्त्वाचे बदल आणि संधी तुम्हाला अनुभवायला मिळतील. मंगळ तुमच्या राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या स्वभावात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. मात्र केतू तुमच्या राशीत असल्याने काही वेळा तुमच्या कामामुळे इतरांना गैरसमज निर्माण होऊ शकतो किंवा तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थही काढला जाऊ शकतो. व्यवसायात गैरमार्गाचा वापर टाळून काम केल्यास भरपूर फायदा होईल. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात काही चढउतार दिसून येतील. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदाही होऊ शकतो. पैशांशी संबंधित निर्णय घेताना खूप काळजीपूर्वक विचार करा.
प्रेम संबंधासाठीही हा आठवडा अनुकूलच राहील. गुरुची कृपादृष्टी तुमच्या प्रेम जीवनावर राहील, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध अधिक दृढ होतील. कौटुंबिक जीवनात या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. घरात सुख शांती नांदेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. अभ्यासात यश मिळवण्यासाठी एकाग्रतेने प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला सावधच राहावे लागेल. डोकेदुखी किंवा पोटासंबंधी समस्या उद्भवू शकतात. या आठवड्यात सिंह राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी 3 कापुराचे तुकडे जाळून कामाला सुरुवात करा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गम्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीसाठी हा आठवडा मध्यम फलदायी राहील. बुध ग्रह भाग्यस्थानात असल्याने तुमच्या कामांना गती मिळेल. नोकरीत उत्तम यश मिळू शकेल आणि तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. व्यवसायात या आठवड्यात चांगल्या ऑर्डर्सही मिळतील आणि व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करणे आणि अनावश्यक खर्च टाळणे महत्त्वाचे आहे. कमाई मध्यम असल्याने खर्चावर नियंत्रण ठेवणेही आवश्यक राहील. प्रेमसंबंधामध्ये या आठवड्यात काही चढउतार येऊ शकतात. नात्यात गैरसमज टाळण्यासाठी संवाद स्पष्ट ठेवावा लागेल. अविवाहित व्यक्तींनी विवाह मंडळामार्फत आलेली स्थळे या आठवड्यामध्ये पाहावीत. कुटुंबात एकमेकांना समजून घेतल्यास कौटुंबिक जीवन सुखद राहील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा काहीसा आव्हानात्मक राहील. तुमच्या सभोवतालचे वातावरण तुमचे लक्ष विचलित करू शकते, त्यामुळे अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात आरोग्याची नियमित तपासणी करणे आणि त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. अपघात किंवा दुखापत होण्याची शक्यता असल्याने वाहन चालविताना आणि इतर कामे करताना सावधगिरी बाळगा. या आठवड्यात कन्या राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी 2 बदाम खाऊन कामाला सुरुवात करा. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पिवळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्राताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीसाठी हा आठवडा चढ उतारांचा असू शकतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयमाने परिस्थिती हाताळा. व्यवसायात हा आठवडा सावध राहण्याचा आहे. भागीदारीतील व्यवसायात काही समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे नवीन ओळखींवर लगेच विश्वास ठेवू नका. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मिश्र फलदायी राहील. आठवड्याच्या सुरुवातीला खर्चात वाढ होण्याचीही शक्यता आहे.
जमा खर्चाचा ताळमेळ साधण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्ये या आठवड्यात तणाव निर्माण होऊ शकतो. एकमेकांना समजून घेण्यात अडचणी येऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांशी मतभेद किंवा गैरसमज होण्याचीही शक्यता असल्याने तुम्हाला शांत राहून संबंध सुधारण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळण्याचीही शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. हवामानातील बदलामुळे किंवा इतर काही कारणांमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. कोणताही आजार झाल्यास त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यात तुळ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे 2 रुपयांची 3 नाणी नियमित जवळ ठेवा. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दाताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा आव्हानात्मक आणि लाभदायक असा संमिश्र आहे. नोकरदारांचे मन कामात लागणार नाही आणि कामात चुका होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे सावधगिरीने व एकाग्रतेने काम करा. व्यावसायिकांसाठी आठवडा चांगला राहील. सूर्य व बुधाच्या संयोगामुळे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यात मदत मिळेल आणि व्यावसायिक भागीदारांकडूनही फायदा होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहील. धनप्राप्तीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात. मात्र कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करताना जरा सावधच राहा. प्रेमसंबंधामध्ये प्रिय व्यक्तीसमोर तुम्हाला प्रेम सिद्ध करावे लागेल. कौटुंबिक जीवनात तुमच्या सासरच्या लोकांकडून काही समस्या किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आव्हानात्मक राहील. अभ्यासात अनेक अडचणी येऊ शकतात. एकाग्रता टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात शुक्राची स्थिती आरोग्यासाठी प्रतिकूल असल्याने विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. कोणताही छोटा आजार गंभीर रूप घेऊ शकतो, त्यामुळे त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि निष्काळजीपणा टाळावा. या आठवड्यात वृश्चिक राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना एक पाण्याचा तांब्या डोक्याजवळ नियमित ठेवा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धाताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीसाठी हा आठवडा काहीसा संमिश्र स्वरूपाचा राहील. नोकरदारांसाठी हा आठवडा त्यांच्या मेहनतीचे फळ देणारा ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. व्यावसायिकांना व्यवसायात वाढ करण्यासाठी नवीन ऑर्डर्सचा शोध घ्यावा लागेल. परदेशातील लोकांशी असलेले संपर्क व्यवसायासाठी फायदेशीर ठरू शकतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम फलदायी आहे. अनावश्यक आणि वायफळ खर्चावर नियंत्रण ठेवणेही तितकेच गरजेचे आहे. प्रेमसंबंधामध्ये शुक्र ग्रहाच्या कृपेने तुमच्या नात्यात जवळीकता वाढेल. कौटुंबिक नात्यांमध्ये शांतता आणि प्रेम टिकवून ठेवण्यासाठी तुम्हालाच पुढाकार घ्यावा लागेल. या आठवड्यात अविवाहितांना मनासारखी स्थळे पाहता येणार नाहीत. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. अवघड विषयांचा सखोल अभ्यास केल्यास संकल्पना स्पष्ट होतील. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात विशेष काळजी घेणेही आवश्यक आहे. पोटाशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. या आठवड्यात अपघाताची शक्यता असल्याने वाहन चालविताना जरा सावधगिरीच बाळगा आणि शक्यतो प्रवास टाळा. कोणताही त्रास जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यात धनुराशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी गुळाचा एक तुकडा खाऊन कामाला सुरुवात करा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीसाठी आठवडा एकीकडे यश आणि प्रगतीच्या संधी तर दुसरीकडे काळजी असा संमिश्र असेल. नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला असण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमची मजबूत पकड राहील आणि अधिकाऱ्यांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. व्यवसायात काही गैरसमज किंवा अडचणींना तोंड द्यावे लागू शकते, त्यामुळे सावध राहणे आणि कोणताही मोठा निर्णय घेणे टाळणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात राहू दुसऱ्या स्थानात आणि केतू आठव्या स्थानात असल्याने अचानक धनहानी होण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा चांगला आहे. तुमच्या नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. कौटुंबिक जीवनात तुमच्या रागामुळे किंवा बोलण्यामुळे कुटुंबात गैरसमज निर्माण होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अविवाहित व्यक्तींना या आठवड्यात विवाह मंडळामार्फत काही चांगली स्थळे पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. बुधादित्य योगामुळे तुमची स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता चांगली राहील. या आठवड्यात केतू आठव्या स्थानात असल्याने आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात. पोटाशी संबंधित समस्या तुम्हाला जाणवतील.
या आठवड्यात मकर राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी चिमूटभर हळद टाकलेले ग्लासभर पाणी पिऊन कामाला सुरुवात करा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने काळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दिव्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा राहील. नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला राहण्याची शक्यता आहे. तुमची मेहनत दिसून येईल आणि त्याचे चांगले परिणामही तुम्हाला पाहायला मिळतील. व्यावसायिकांसाठी आठवड्याची सुरुवात फायदेशीर ठरेल. व्यवसायात सुधारणा दिसून येईल आणि उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता आहे. एखाद्या बँकेकडून कर्ज मिळण्याचे योग आहेत. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम फलदायी राहील. तुमच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर धार्मिक किंवा सामाजिक कार्यावर खर्च करावा लागेल. प्रेमसंबंधात या आठवड्यात तुमच्या युगोमुळे नात्यात दुरावा निर्माण होईल. कौटुंबिक जीवनात तुम्हाला परिस्थितीशी जुळवून घ्यावे लागेल. कुटुंबात लहान सहान गोष्टींवरून गैरसमज निर्माण होऊ शकतात. अविवाहित व्यक्तींनी स्थळे पाहताना योग्य चौकशी करावी, कारण फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. स्मरणशक्ती आणि आकलनशक्ती चांगली राहील, ज्यामुळे अवघड विषय समजणे सहज सोपे होईल. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कोणताही निष्काळजीपणा आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. या आठवड्यात कुंभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज रात्री झोपताना 8 लवंगा उशीखाली नियमित ठेवा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने नारंगी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हरताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीसाठी हा आठवडा साधारणपणे अनुकूल असला तरी काही बाबतीत तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. नोकरदारांसाठी आठवड्याचे पहिले 2 दिवस चांगले जातील, परंतु नंतरचे दिवस विरोधकांच्या कुरघोडी वाढतील. व्यावसायिकांसाठी आठवडा फायदेशीर राहील. व्यवसायात वाढ दिसून येईल आणि प्रगतीसाठी नवीन संधीही मिळतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम फलदायी आहे. राहू 12व्या स्थानात असल्याने अनावश्यक खर्च वाढू शकतात. याचबरोबर मालमत्तेवरून काही वाद निर्माण होऊ शकतात.
प्रेमसंबंधामध्ये जास्त अपेक्षा ठेवणे नात्यामध्ये दुरावा निर्माण करू शकते. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांमध्ये तुमचे संबंध चांगले राहतील. अविवाहितांनी याआधी नाकारलेल्या स्थळांचा पुन्हा एकदा विचार करावा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी आहे. अभ्यासात तुमची एकाग्रता चांगली असली तरी सभोवतालच्या स्पर्धेमुळे तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. आरोग्याच्या दृष्टीने तुमच्या ज्या काही जुन्या तक्रारी असतील त्या हळूहळू कमी होऊ लागतील, त्यामुळे आरोग्याची चिंता कमी होईल. असे असले तरी औषधोपचार पूर्णपणे थांबवू नका. या आठवड्यात मीन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे तो म्हणजे रोज सकाळी चमचाभर गाईचे तूप खाऊन कामाला सुरुवात करा. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.